काय प्रकार घडले का नाही हाटीलवर जेव्हा आलेले वेगळं होते माणसं त्यांनी मला फोटो मागितला मग मी असा काचात फोटो द्यायला गेले की त्यांनी काच पॅक केली कोणी आत पॅक केले त्यांनी लगेच गेअर टाकले की एकशे चाळीसची स्पीड न गाडी पळून नेली मला तिथं बुकी घातली आणि पुन्हा काय झालं त्वरेच्याला ते महाराज देशात ह्याला मारून टाकू म्हणायचे याचे हात जवर फुटत नाहीत आणि मरत नाही त्यावर सोडायचंच नाही म्हणतो ते काय म्हणणार जामखेड बस नाही तर तिथं पुलात फेकून द्यायचं म्हणजे ह्याला मार मारून टाकायचं म्हणजे किती वाजता घडला प्रकार सहा वा सात साडेसातच्या मध्ये ओळखीचे होते का तुमचे काय नाही ना ओळखीचे नाहीत ना काय नाही पंधरा दिवसात दुसरी घटना मला धमकीचा फोन यायची एक आणि इतर विहिरीमध्ये उचलून नेलं पाच किलोमीटर सिद्धेश्वरचा पूल जे आपला वडगावचा त्याच्यावर नेऊन फिटून दिलेला आहे मला हा जेवण केलेलं होतं काय नाही मग फोटो सगळेच मागतात म्हणून फोटो द्यायला गेलो कारण सगळ्यांना नाराज करते ना सगळे फोटो मागतात म्हणून आपलं सहज फुटून त्यात एक जणांना मला सोडून दिलेला किती जण काय नेमका प्रकार काय होता म्हणजे काय नाही काय नाही प्रकार नाही ना काही त्यांची आमची दुश्मनी नाही फोटो द्या म्हणून मी सगळ्यांनाच फोटो देतो फोटो द्यायला गेल्यावर मला उचलून नेलं ते मी मारायचंच म्हणायचे ना खालास करायचं कारण बुक्या ही त्याच टायमाला घालते की मारायच्या हिशोबाच नेल मला त्यात करून कशा ना पाय न्यायचं तुम्ही तुमच्या सुरक्षेसाठी दोन तु दोन बाउंच ठेवलेत तरी हा प्रकार घडलाय काय विषय आता ती माग थांबलेली ती काय करणार कुठं द्यायला लागलो ती काय करणार गाडीला गेर टाकलीस पण ती तर काय पाळणार आहेत का थोडी माग काय काय मागणी कठोरची कठोर कारवाई गाडी हुडकूनच आणावी त्यांनी त्यांच्यावर कठोरची कठोर कारवाई करा मला सुरक्षा त्यांनी दिली पाहिजे कारण की पंधरा दिवसात दोन दाव होतो कारण की मी गरिबीतून वरी आल्यामुळं आणि आज चांगली सेवा करतो जनतेची अडीचशे रुपयात टाटिकतो म्हणून भरपूर दे आम्हाला म्हणजे काय ते धंदाच करून त्यांचा हिशेब झालेला आम्हाला गाडी पाच व्यक्तीने तुम्हाला काय विचारलं किंवा काय बोलून वगैरे हो मारले का नाही नाही फक्त त्यांचं एकच म्हणणं होते की आम्हाला मारून टाकायचं ड्रायव्हर म्हणायचा जाम केला नेतो पाच व्यक्ती होती ती तो मी आनंदोत्सव साजरा केलाय आहे इंस्टाग्रामचे चारशे फॉलोअर झाले घटना घडते काय घटनेकडे आता असे म्हणजे आता सपोर्ट देणार का महाराष्ट्र सपोर्ट देत आहे आपल्याला सगळेजण सपोर्ट देतात पण त्या सपोर्ट मध्ये काय जाणारे बी आहेत की असं मारायचं म्हणजे हिशेब आहे त्यांचा काय जाणारे बी भरपूर आहेत असं धमक्या देणं वेगळं झालं फोनवर धमकी देत ते थोडं झालं कोणी डायरेक्ट उचलून नेलं म्हणजे माराच्या हिशेबानं पाच किलोमीटर उचलून कोणच नेऊ शकत ना असं माराच्या हिशेबाने उचलून नेलंय ना मला अडकून काचत म्हणजे कोणत्या हिशोबात दरवाजा मध्ये दरवाजा मध्ये अडकून नेलै काही व नाही की माझ्या हाताला हात नाही उचलत पायाला घासलंय बाबा हे आमटा फुटला माझा मी पण चप्पल सुटले नाही तर आज पाहिजे राहिली नसते माझी काय मागणी आहे प्रशासन प्रशासनाकडे एकच मागणी घ्यायला कठोर ते कठोर कारवाई झालीच पाहिजे नाही आारीनं तुम्ही आता ही घटना घडल्यानंतर पोलिसां गेला होता का काय तिथून आम्हाला म्हणजे लवकर जावा पण आम्ही सिविल आलो आला हे इंजेक्शन दिलंय मला पण आम्ही खास गेला चाललो आम्हाला खास गेला इलाज करायचं तिकडे चाललो आम्ही जाताना बंद मुख्य माणूस आता मला सांगा नौकर काय करणार मालकाला मारायला आज भिले नाही तर थोडी तुड करणार आज सगळे म्हणजे घरदार भिवून आहे आमचं टव मारून जाते हीच नाही पश्चात माझी माझी एकच मागणी की मला सुरक्षा दिली पाहिजे पहिलं हॉटेल दुसऱ्या ठिकाणी होतं हॉटेल बदलण्याचं कारण काय होतं नाही आता इकडे आल्यानंतर हे ट्रॉफिक व्हायला लागली कोणा जीवाला झोका होऊन तिथं बारीक पन्नास म्हणून मोठ्या पदार्थात आणले पण इथं माझ्या जीवावर उठले झाला काय मग पुढं काय पुढं काय करणार आहे तुम्ही काय नाही मी मागणी म्हणजे आता मला न्याय पाहिजे आणि म्हणजे पाहिजे मला आरोपी पकडून दिले पाहिजे